245. का हो देवा काही न बोलाची गोष्टी, का मज हिंपोटी करीतसा, कंठी प्राण पाहे वचनांची वास. तो दिसे उदास धरिले ऐसे, येणे काळे बुंती घेतलीसी खोळ. का नये विटाळ होऊ माझा, लाज वाटे मज म्हणविता देवाचा, न पुससी फुकाचा तुका म्हणी. तुकोबाराय देवाजवळ कातरपणे बोलतात. ते म्हणतात, अहो देवा, तुम्ही माझ्याशी का बोलत नाहीत? मला दुःखी कष्टी का करता? मी कंठात प्राण धरून तुमच्या वचनाची आस धरून आहे, पण तुम्ही माझी निराशा करता. पांडुरंग आपल्या काळ्या पाषाणाची खोळ पांघरून बसला का? आपणाला माझा विटाळ होईल असे वाटते का? तुकाराम महाराज म्हणतात, अहो देवा, मी तुमचा आहे असे म्हणवून घेण्याची मला लाज वाटते, कारण तुम्ही माझी साधी चौकशी करीत नाहीत. 246. उचित ते काय जाणावे दुर्बळे, थोरी वेचे काळे तोंड देवा, देतो हाका कोणी नाईकती द्वारी, ओस कोणी घरी नाही ऐसे, आलिया अतिता शब्दे समाधान, करिता वचन काय वेचे. तुका म्हणे तुम्हा साजे हे श्रीहरी, आम्ही निलाज जिरी नाही ऐसी. तुकोबाराय देवाजवळ बोलतात. ते म्हणतात, देवा, उचित काय, चांगले काय, हे भक्तीमधले वर्म मी दुबळा अज्ञानी काय उमगजणार? आणि मी जाणतो असा अहंकार करणे अयोग्य आहे. एखाद्या ओसाड घराच्या दारात उभे राहून हाक मारली तर कोणी ओ देत नाही, तशी हाक मी तुम्हाला देतो, पण तुम्ही काहीच बोलत नाही. अहो देवा, दाराशी आलेल्या पाहुण्यांचे गोड बोलून समाधान करायला काय मोल द्यावे लागते? अहो देवा, तुम्ही जे काही कराल ते तुमच्या मोठेपणामुळे तुम्हाला शोभते. तुमचे दोष कोणी काढावेत? आम्ही एवढे निर्लज्ज नाही. 247. आम्ही मागो ऐसे नाही तुझपशी, जरी तो भीतोसी पांडुरंगा, पाहे विचारुनी आहे तुझ ठावे, आम्ही धालो नावे तुझ्या एका. वृद्धी सिद्धी तुझे मुख्य भांडवल, हे तो आम्हा फोल भक्ती पुढे. तुका म्हणे जाऊ वैकुंठा चालत, बैसोनी निवांत सुख भोगू. तुकोबाराय देवाशी बोलताना बोलतात. ते म्हणतात, देवा, आम्ही ज्याची मागणी करू ते देणे तुला शक्य नाही, म्हणून तू आमच्याशी बोलायला भीतोस. विचार करून पहा, कारण तुला ते चांगले माहीत आहे. आम्ही तुझ्या नामस्मरणात ध्यानात सुखी समाधानी आहोत. भक्ताला देण्यासारखे एकमेव भांडवल म्हणजे वृद्धी सिद्धी, त्या तुझ्याकडे आहेत, परंतु ते मला तुझ्या भक्तीपुढे नगण्य आहे. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही चालत वैकुंठाला जाऊ आणि निवांत बसून भक्ती सुखाचा उपभोग घेऊ.
248. न लगे हे मज तुझे ब्रह्मज्ञान, गोजिरे सगुण रूप पुरे, लागला उशीर पतित पावना. विसरोनी वचना गेलासिया, जाळोनी संसार बैसलो अंगणी, तुझे नाही मनी मानसी हे. तुका म्हणे नको रागेजू विठ्ठला, उठी देई मला भेटी आता. तुकोबाराय देवाजवळ आपली आवड सांगतात. ते म्हणतात, देवा तुझे ते कोरडे ब्रह्मज्ञान मला नको. तुझे गोजीरवाणे लोभस लहानसे सगुण रूप पुरेसे आहे. देवा, पतितांना तुम्ही पावन करता अशी तुमची कीर्ती आहे, ती तुम्ही विसरून गेला वाटते. मला भेट देण्यास विलंब लागला आहे. मी संसाराचा त्याग करून अंगणात येऊन बसलो आहे, याचे तुला काहीच का वाटत नाही? तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या या कठोर भाषणाने रागाला येऊ येऊ नकोस, उठ आणि लवकर भेट. 249. कुमुदिनी काय जाणे तो परिमळ, भ्रमर सकळ भोगीतसे, तैसे तुझ ठावे नाही तुझे नाम, आम्हीच ते प्रेम सुख जाणो. माते तृण बाळा दुधाची ते गोडी, ज्याची नये जोडी त्यासी कामा. तुका म्हणे मुक्ताफळ शिंपी पोटी, नाही त्याचे भेटी भोगतिये. 249. श्रीहरी नामस्मरणाची गोडी भक्तांना असते. तुकोबाराय म्हणतात, हे देवा, कमळातील सुवासाचा भोग कमळांना घेता येत नाही, त्याची महती भ्रमराला कळते. त्या प्रेमसुखाची गोडी तुला चाखता येणार नाही, असे ते प्रेमसुख आम्हीच जाणतो. गायीने कोवळे हिरवे गवत खाऊन त्याचे दूध करावे, त्याची माधुरी तिच्या वासराला कळते. शिंपल्यातील मोत्याचा भोग शिंपल्याला घेता येत नाही, त्याचा आनंद दुसरे घेतात. त्याप्रमाणे देवा, तुझ्या नामस्मरणाची गोडी, त्यातील सुख आम्ही जाणतो, असे तुकाराम महाराज म्हणतात. 250. काय सांगो तुझ्या चरणीच्या सुखा, अनुभव ठावका नाही तुझ, बोलता हे कैसे वाटे खरेपण, अमृताचे गुण अमृतासी. आम्ही एक एका ग्वाही मायपुते, जाणो ते निरुते सुख दोघे. तुका म्हणे आम्हा मोक्षाचा कंटाळा, का तुम्ही गोपाळा नेना ऐसे. तुकोबाराय देवाजवळ मनोगत सांगताना ते म्हणतात, देवा, तुझ्या चरणाचे सुख काय वर्णावे, त्या सुखाची प्रचिती तुला येणे शक्य नाही. तुझ्या चरणामृताच्या गोडीचे महत्त्व, त्याची मधुरता अमृताला कळत नाही. या आनंददायी माधुर्याची साक्षीदार एकमेव आई लक्ष्मी आहे. आम्ही तिचे मुले आहोत, म्हणून तुझ्या चरणाचे खरे सुख आम्ही दोघे जाणतोच. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, आम्हाला मोक्षाची आवड नाही हे तुम्ही काय जाणत नाही का?
251. देखोनिया तुझा सगुण साकार, सगुण आकार उभा कटी कर ठेवोनिया, तेने माझ्या चित्ता झाले समाधान, वाटते चरण न सोडावे, मुखे गातो गीत वाजविता टाळी, नाचतो रावळी प्रेम सुखे, तुका म्हणे केले तुझ्या नामापुढे तुच्छ हे बापुढे सकळही. अंतकरणात देवाचे निर्गुण म्हणजे अव्यक्त रूप आणि बाहेर सगुण म्हणजे व्यक्त रूप पाहून तुकोबारायांचे चित्त प्रेम भक्ती सुखाने वेडावून गेले. ते म्हणतात, कमरेवर हात ठेवून विटेवर उभे राहिलेले तुझे सुंदर सगुण रूप मनाला समाधान वाटते. तुझ्या चरणाचा कधीही वियोग होऊ नये असे वाटते. मी सुखाने तुझे गुण गातो, हाताने टाळ्या वाजवतो आणि प्रेमभराने तुझ्या मंदिरात नाचतो. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, खरोखर तुझ्या भक्ती सुखापुढे बिचारी इतर सर्व तुच्छ आहेत. 253, 252. आता येणे विन नाही मज चाड, कोण बडबड करील वाया, सुख तेची दुःख पाप पुण्य खरे. हे तो आम्हा बरे कळो आले, तुका म्हणे वाचा वाहिली अनंता, बोलायचे आता काम नाही. मोक्षाची थोरवी सांगताना तुकोबाराय म्हणतात, आता बाष्कळ बडबडण्यात आम्हाला गोडी नाही. आता केवळ तुमचे गुणसंकीर्तन करीत राहीन. संसारात सुख प्राप्तीसाठी जे केले ते केवळ दुःखच असते आणि पुण्यकर्म म्हणून जे केले ते ऐहिक भोग अल्पकाळ टिकणारे परंतु नाशवंत. स्वर्गीय असले तरी ते पापच आणि बंधनकारक हे आम्हाला चांगलेच समजले आहे. आता आम्ही वाचा अनंताला वाहिली आहे, त्या वाणीने अनंताशिवाय काहीही बोलायचे नाही असे तुकाराम महाराज म्हणतात. 253. बोलो अबोलने मरोनिया जिने, असोनी नसने जनी आम्हा, भोगी त्याग झाला संगीच असंग, तोडियेले लाग माय माग दोन्ही. तुका म्हणे नवे दिसतो मी तैसा, पुसणे ते पुसा पांडुरंगा. आपल्या आत्मस्थितीबद्दल तुकोबाराय सांगतात, देहाभिमान गळून पडल्यामुळे देहबुद्धीने आम्ही मेलो आहोत, पण आत्मबुद्धीने जिवंत आहोत. देहधर्माने सर्व व्यवहार करून त्यापासून अलिप्त असतो. त्यामुळे आम्ही या जगात नाही हेच खरे. आमच्याकडून आता विषयभोगाचा त्याग घडला आहे. येथीच्या असण्यापुरती इंद्रिये भोग भोगतात. आमच्या भोवती सर्व वस्तूंचा संग असून अंतःकरणाने आम्ही असंग आहोत. बाह्य व्यवहारावरून कर्ता अभोक्ता आहोत. आम्ही ब्रह्माशिवाय कोणाला जाणत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, मी कसा आहे हे जाणून घ्यायचे असेल तर पांडुरंगाला विचार.
254. अधिकार तैसा दावियेला मार्ग चालता हे मग कळ येते. जाळू नये नाव पावलेनी पार मागील आधार बहुतांचा. तुका म्हणे रोग वैद्याचे अंगी नाही करी जगी उपकार. नेहमी स्वतःचाच स्वार्थ पाहू नये, जनहिताचाही विचार मनात असावा. तुकोबाराय म्हणतात, ज्याचा ज्या मार्गाने चालण्याचा अधिकार आहे त्याने त्या मार्गाने जाऊन आपले हित साधून घ्यावे. ज्याला जसे पाहिजे त्याला तसे मार्ग दाखविले आहेत. त्या मार्गावरून चालताना ते त्याला कळेल. त्या पैलतीरावर पोहोचलो, आता नौकेचे काय काम, म्हणून नौका जाळू नये. मागावून येणाऱ्या लोकांना तिचा आधार होईल. तुकाराम महाराज म्हणतात, वैद्याच्या अंगी रोग नसतात, पण तो जगावर इलाज करण्यासाठी विविध औषधे जतन करून करतो. म्हणून आपल्याला आयुक्त झालेली साधने इतरांना उपयुक्त होतात, म्हणून ती जतन करावीत. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.